नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या कुटुंबामध्ये स्वामी सेवा मिळणे हे अनेक पिढ्यांच्या पुण्याईचे फळ आहे. आपल्याकडून स्वामी सेवा होणे हेही आपल्या पूर्वपुण्याईचे फळ आहे. याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक स्वामी लीला ऐकणार आहोत. सोलापूरमध्ये टिकाजी नावाचे सदाचारी स्वभावाचे पांडुरंगांचे अनन्य भक्त राहत होते. त्यांना दोन मुले होते. एकाचे नाव पिराजीराव तर दुसऱ्याचे विठ्ठलराव. दोघेही सरळ स्वभावाचे बुद्धिमान होते. एके दिवशी पिराजीराव स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटी आले. त्यावेळी स्वामी महाराज पटवर्धनांच्या गणेश मंदिरात बसलेले होते. स्वामींचे दर्शन घेताच अजानुबाहू तेजस्वी रूप बघून ते भारावून गेले आणि स्वामींच्या रूपामध्ये प्रत्यक्ष पांडुरंगच बसलेला आहे असे त्यांना वाटले. आपण प्रत्यक्ष पांडुरंगाचेच दर्शन घेत आहोत या भावनेने ते स्वामींच्या समोर नतमस्तक झाले. तेव्हा स्वामी स्मितहास्य करत सभोवताली जमलेल्या सर्व मंडळींकडे बघून बोलले, अहो, यांचा वंश विठ्ठलभक्त परायण आहे. असे बोलून दुसऱ्या क्षणाला स्वामींनी आपल्या गळ्यातील हार पिराजीरावांच्या गळ्यामध्ये टाकला. प्रत्यक्ष पांडुरंगानेच आपल्याला हा आशीर्वाद दिला. हा अतूट अभेद्य विश्वासाचा भाव त्यांच्यामध्ये जागृत झाला. त्यानंतर त्यांच्या घराण्याची प्रगती झाली. श्री गुरुलीलामृत या पावन ग्रंथामधील गुरुलीलामृतकार खूप छान वर्णन करतात की त्या दिवसापासून या घराण्याचे होत चालले कल्याण, वृद्धीस पावले अनुदिन स्वामीराज कृपेने. पिराजीरावांचे धाकटे बंधू विठ्ठलराव इंग्रज राजवटीमध्ये मामलेदार झाले. त्यानंतर श्री मालोजीराजे यांचे पुत्र शहाजीराजे, ज्यांना बाबासाहेब असे बोलत असत, यांनी विठ्ठलरावांची कारभारी म्हणून नियुक्ती केली. पुढे त्यांच्याकडून अनेक जनहितार्थ कामे झाली. स्वामींच्या आशीर्वादाने त्यांच्या घराण्याचा नावलौकिक वाढला. या स्वामीलीलेमधून असा बोध मिळतो की कुटुंबामध्ये स्वामीसेवा मिळणे हे अनेक पिढ्यांच्या पुण्याईचे फळ आहे. आपले संबंध, नाते त्याच्याशी जुळते ज्याच्याशी मागच्या जन्मी आपले नातेसंबंध असतात. मागच्या जन्मी आपल्याकडून सद्गुरू सेवा झाली असणार म्हणून या जन्मीही आपला भक्त म्हणूनच जन्म झाला. पूर्व पुण्याईने स्वामी सेवा मिळते. म्हणूनच आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, आपल्या पुढील पिढीसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे स्वामींच्या प्राप्तीसाठी स्वामींची निस्वार्थ सेवा आजपासूनच सुरू करा. नामस्मरण करा. स्वामींच्या पायाशी जो येतो त्याचा उद्धार निश्चित आहे, मग तो जाणीवपूर्वक आलेला असो किंवा अजाणतेपणाने. श्री स्वामी समर्थ म्हणजे असे नशीब जे भेटते फक्त पुण्याईने. श्री स्वामी समर्थ म्हणजे असे पुण्य ज्याने आपले नशीब बदलते. तर कसं वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.